राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
ग्रामपंचायत अंबप यांच्या वतीनं माझी वसुंधरा अभियान 6 अंतर्गत पर्यावरणपूरक गणपती विसर्जन करण्याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात आले. या आवाहनाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. निसर्गाचे जतन व्हावे आणि या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून ग्रामस्थांनी या संकल्पनेचे स्वागत करत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. या उपक्रमाअंतर्गत नागरिकांनी आपल्या घरातील मूर्ती नैसर्गिक जलस्रोतात जसे की तलाव, ओढा यामध्ये गणेश मूर्ती विसर्जन न करता ग्रामपंचायतीच्या वतीनं ठेवलेल्या कृत्रिम कुंडात मूर्ती विसर्जन केलं आहे. तसेच निर्माल्य संकलनासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली. यामध्ये निर्माल्य एकत्रित केले. संकलित झालेल्या निर्माल्यापासून सेंद्रिय खत निर्माण केले जाणार आहे. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे निसर्गस्नेही गणेशोत्सव साजरा करताना पर्यावरणाचे रक्षण करणे. नागरिकांनी याला दिलेला प्रतिसाद अभिनंदनीय आहे. गावातील तरुण मंडळी, महिला बचत गट, शाळा आणि विविध सामाजिक संस्था यांचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य मिळाले. लोकसहभागामुळे समाजामध्ये पर्यावरण संवर्धन संदर्भात जनजागृती करणे सोपे झाले, अशी माहिती लोकनियुक्ती सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांनी दिली. यावेळी श्रीमती शबाना मोकाशी, गटविकास अधिकारी, पंचायत समिती हातकणंगले, श्री अविनाश मेश्राम, सहाय्यक गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर, श्रीमती सपना सावंत, स्वच्छ भारत मिशन समन्वयक, ग्रामपंचायत अधिकारी श्री संतोष कांबळे, उपसरपंच आसिफ मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, अविनाश अंबपकर, ज्योती माने, सारिका हिरवे, संगीता जाधव, कृष्णात गायकवाड तसेच पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, तंटामुक्त अध्यक्ष संतोष उंडे, महेश माने, ग्रामपंचायत कर्मचारी, नागरिक उपस्थित होते.
मध्ये आपल्या हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत अंबप या ठिकाणी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी या गावच्या आदरणीय सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्यासोबत या गावचे ग्रामस्थ आणि आमचे प्रशासकीय अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. विसर्जनाच्या दिवशी आपण सर्व गावातील मूर्ती एकत्रित करतो आणि त्यांचं पर्यावरणपूरक असं विसर्जन केलं जातं. मध्ये आपण सार्वजनिक ठिकाणी असे कृत्रिम कुंड किंवा काहिली ठेवून त्यामध्ये गणपतीचं विसर्जन केलं जातं. तसेच त्या गणपतीच्या मूर्तीसोबत येणारं निर्माल्यसुद्धा आपण संकलित करत असतो आणि त्याचं आपल्या ग्रामपंचायतच्या घनकचरा प्रकल्प जो असेल त्या ठिकाणी नाडेपमध्ये त्याचं संकलन करून त्याची खत निर्मिती केली जाते. हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे राबवल्याबद्दल आदरणीय सरपंच मॅडम, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व जनता आणि या उपक्रमामध्ये सहभागी असणारे सर्व अधिकारी कर्मचारी यांचं अभिनंदन करते आणि आभार मानते. धन्यवाद.